वरती घे म्हटलं ते वरती ठेव.
बाप.
काही काम नाही तुझे. वरती घे तुझे. अरे रुबी घेतले तुला वरती. अरे वरती घे, घेतले. खालीच बस, खालीच बस.
बरोबर बोलत
ये मांडीवर बस, ये मांडीवर बस.
असं करायचं काय?
मांडीवर काही नाही.
भाऊ भाऊ करायचं.
हा, हा, पागल
तुला कोण कोण
मी
सोडलं तुझा कान खायचं बसलं त्याला.
हात
आणि ते असं भीतीवर दिलं ना.
लोटलं त्याला तो पाणी इकडे, पाणी इकडे कसं.
काय रुबी जाय समोर. ए, तिकडे म्हटलं. अरे नाही रे बा, त्याला आवाज आला की मॅट करतो.
चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हला, लवकर लवकर लाईव्ह मध्ये जोडा.
अरे रुबे, अरे जंबू, हे बाय रुबी आली.
युट्यूब फॅमिली.
ये इकडे, ये इकडे, ये इकडे.
जय भीम, जय भीम, जय भीम ताई, जय भीम, जय भीम भाऊ. ओ बाप्पा, आशिष भाऊ बोला, काय म्हणता? लाईक केलं, thank you, धन्यवाद.
Hand chicken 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 Ruby Ruby chicken chicken chicken.
पार्टी आभारी आहे भाऊ लाईक केल्याबद्दल. कुठे गेलते हो एवढ्या दिवसाचे आशिष भाऊ? दिसले नाही ना, काहीच नाही बा. कुठे गेलते सांगा.
जायले ते चमच्याजवळ जरसा.
लाडू दे, टमाटर घ्या, टमाटर आहे, टमाटर खाता का सांगा. लाडू दे, लाडू पाहिजे का? तुम्ही आणले माझ्यासाठी चकल्या गिकल्या काही? हा, चकल्या, चिवडा, लाडू, गुलाबजामुन, आणखी गुलाबजाम, आणखी अनारशी गिनारशी काही? हा, असं असते का? का बहिणीलेच मागायचं कधी पण? हो आशिष भाऊ, सासूरवाडीला हो, हाय सासूरवाडीला ड्रेस घेऊन मागा भारीवाला चांगला. हा, सासूरवाडीतले इले सांगा म्हणा, मला ड्रेसच पाहिजे म्हणा, तरच मन आटून जातो, नाही तर ड्रेस घेतल्याशिवाय जातच नाही असं सांगा. महागीचा ड्रेस बाई गेला सासूरवाडीला, मामा मामीना.
तो बघा, तो- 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 तिकडे पाय ना तिकडे.
गेले का पट्टे?
ते बघ ते.
लाडाचा जावई गेला सासरवाडी. ए बस रे, बस खाली बस बस. हो
ते बाय लाईन मध्येच बसले ते दोघे बी.
हे जवळ बांधायचं होतं ना असं थोडस.
केलं दूर झालं ना कोणा बाजू.
हम्म दूर झालं थोडस, जवळ बांधते, कडीच्या जवळच बांध. लय त्रास देत आहे. हो काय म्हणता मग? सासरवाडीतून बोलून राहिले, काय वाटू राहिलं, कसं वाटू राहिलं? नवीन ड्रेस वगैरे घेतला की नाही सासरवाडीतून? ए पनू, रोहन थांब, चल घे आंघोळ करून पटकन. अरे चंप्या थांब ना चंप्या, अय चंप्या. काय म्हणतात? तीन बांधके
असं काय असते पण हे बाई.
पावर कमी येणार आहे. बस बस खाली बस, खाली बस.
मी आंघोळ करतो.
काय म्हणतात? तीन बांधके धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना.
नाही पावर फुला मी.
हे काय होई ना? हा हाय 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 हाय. सो कोण आहे रे प्रयास? काय झालं बाळा?
कच्ची भाजी मागून राहिला तो. पॉवर फुल फुल होती, कमी करू का एकदम लो करून टाकू?
कशाची? पा नाही, पावर कमी कर, पावर कमी कर. हाय, कुठून बोलते? अकोल्यातून बोलते. अमोल, तुम्ही सांगा कुठून बोलता, कोणतं गाव? अकोला. संतोष, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अकोला, अकोल्यामधून बोलत आहे मी. तुम्ही सांगा तुम्ही कुठून बोलत आहात तर? आप कौन से गांव से बोल रही है? मैं अकोला महाराष्ट्र से बोल रही हूँ भैया, आप बताइए आप कहाँ से बोल रहे हैं? जय हिंद, जय हिंद. सांगली कवठी मग हो का? सांगलीवरून आ का? Thank you, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. तुम्ही सांगलीवरून आल्याबद्दल धन्यवाद भाऊ. आणि आता आलेच तर माझ्या चॅनलवरती एकदा जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळ्यात आधी करा. जय श्रीराम बेटी, जय श्रीराम बे अंकल. <laughs> बेटा म्हणून राहिली तुम्ही. गजानन राऊत बोला, कुठून बोलत आहात? मुंबई पोलीस आहे. हो का, मुंबई पोलीस आहे का? बरं बरं, thank you brother लाईव्हमध्ये आल्याबद्दल. पोलीस बंधू, चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. मामा ना मामी ना चंपू चंपी, हम आपको चैनल काय म्हणता? हम्म, हम आपके चैनल को सब्सक्राइब कर के आप क्या चाय पिलाओगे? अरे भैया, चाय क्या, तुम्हें ब्रेड भी दूंगी भैया और बिस्किट भी दूंगी, आप टेंशन मत लो. <laughs> आप कहाँ से हो? मैं अकोला से हूँ. आप बताइए, आप कहाँ से हो? हाय हाय बोला. दीप काय? अरे देवा, चला करा चॅनलला सबस्क्राईब पटापट, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका, लाईक पण करून टाका, लवकर कर करा बरोबर. हम्म, हम पुणे महाराष्ट्र से. अच्छा, पुण्यातून हा का? मी अकोला, अकोला महाराष्ट्र. हेच माय कोणचा फोन आहे तर हा बसत नाही एका ठिकाणी ना काहीच नाही. वय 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 वय. हेड. चलो जल्दी होटल में चाय पीला तो हमें एक. अहो का हॉटेलमध्ये काय ले रे भाऊ, घरीच बनवतो गरमागरम काळा चहा पितं का सांग, अद्रक टाकून बनवतो तुझ्यासाठी भाऊ. हा मुझे हा अकोला सेम हो का? काय म्हणता, पाहुणे कुठे गेले? पाहुणे ॲटो घेऊन गेले. बोला, तुम्ही कुठून बोलत आहात सांगा ताई. हां बोला भाऊ. पाहुणे गेले ॲटो घेऊन. सांगा, चहा पाणी नाश्ता गिस्ता झालं की नाही दीप दादा तुमचं? आणि बाकीचे पण पटापट कमेंट करत राहा, लवकर लवकर कर कर बोलत राहा. अमोल आ काय होय हे? हं?
चंपू काऊन वय वय करत रे असा तू निरा? हम्म एक मिनिट मुकाट्यानं बसत नाही जरासा काही पण वय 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 करते. Good morning, good morning Mahesh. Amol काऊन दात काढून राहिले, काय झालं सांगा. कुठून बोलतात ताई तुम्ही? अकोल्यातून बोलत आहे मी निखिल. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलत आहात भाऊ? लाईक करा, कमेंट करा सर्वजण. Thank you. हां, सगळेजणांनी खरंच लाईक करा रे गडे हो, गर गर भरभर लाईक करा, कमेंट करा. चॅनलले नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सर्वात आधी करा. ताई जेवण झालं का? नाही, जेवण बाकी आहे. पुणे येथे कुठे राहता? पुण्यामध्ये नाही ना बापा, मी अकोल्यात राहतो ना. पुण्यात कायले राहू मी? आमचं जेवण झाले. हो का, आमचं जेवण बाकी आहे. Good morning, good morning, good morning Amol लां काय लांड लाडणे लाडणे आहे का? लाडणे आहे ना तुमचं? हट बाळा, बस. या सर्व खाली कमेंट करा. लाईक, thank you like केल्याबद्दल. चला पटापट लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा जे नवीन असतील त्यांनी. तुम्ही नवीन आहात का? ओ अमोल दादा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, भरपूर आहे नेटवर्क प्रॉब्लेम. बरोबर दिसत नाही कारण की रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे बरोबर दिसत नाही. तिथंच ठेव ना बाळा, ठेव इथं. इथं काय काय ठेवतं ते? हे दिसते का रे? लायटर दिसते का? का दिसते मला जरा. बरोबर, मी जुनाच माणूस आहे. हो का अमोल दादा, जुनेच माणूस आहे तुम्ही. मग एवढे दिवस नाही बा लाईव्ह मध्ये? हम्म.
जुने असल्यावर एवढ्या दिवसाची कुठे गेली ते? हाय महाराष्ट्र पोलीस हाय. बोला, झालं की नाही चहा पाणी? हम्म पटपट कमेंट करा सर्वजण. हो ना, पटपट कमेंट करा रे. बोला महाराष्ट्र पोलीस काय म्हणता पांडुभाऊ? चहा पाणी झालं की नाही? नाश्ता गिस्ता झाला की नाही? नसेल झाला तर या जेवण करायला आमच्या घरी डायरेक्ट. या कॉमेडियन रोशनीच्या घरी डायरेक्ट या जेवण खावण करायले. माझा मोबाईल खराब झाला होता. हो का, मोबाईल खराब झाला होता तुमचा? कसं काय हो बापा? आता नवीन मोबाईल घेतला मी, मग आलो लाईव्हला. हो का, आता नवीन मोबाईल घेतला बापू. पेढे गिडे आम्हाला काही पेढे? हा, नवीन मोबाईलचे पेढे असतात ना. जे भीम वा वा, असं असते का? हाय का ओळख आमची गरीबाची? हाय हाय, आमची गरीबाची ओळख हाय की नाही बाप्पा तुम्हाला? का भुलले हो सत्यजित दादा? काय चालू आहे सांगा. काय म्हणते, कालचा रविवार कसा काय झाला? आणि त्याच्या पहिले दिवाळी, दिवाळी कशी काय झाली आपापली सांगितलं नाही बा कोणच. काय खरेदी केली दिवाळीले, काय नाही केली तर काही सांगितलं नाही. आमले हाय ओळख. हा, तुम्हाला ओळख आहे, आम्हाला का ओळख नाही का? आम्हाला ओळख आहे. हो, पाठवून देतो पेढा. काय गवसला म्हणून झाली नाही काय? हा, मग कॅडबरी घेऊन आलो. असं कॅडबरी नाही पाहिजे मला, पेढेच पाहिजे. दिवाळी मस्त झाली, तुमची कशी झाली सांगा. आमची पण दिवाळी बरी झाली बाबा, मस्त झाली. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार. कोणाला म्हणून राहिले हो? अमोल दादा, सत्यजित दादाला म्हणून राहिले का? काल पार्टी पण झाली ताई. अहो, काल पार्टी पण झाली. मोबाईल घेतला म्हणता तरी दिवाळी खरेदी केली नाही. आता आणखी आणखी कोणती पाहिजे होती? नमस्कार अमोल दादा.
जय भीम. हाय मोठी माय, हाय बाबू, कसा आहेस रे धैर्या? हम्म धैर्या कसा आहेस रे बा? हम्म रात्री आला आणि पटकन निघून गेला. कुठे गेला एवढ्या भारी ड्युटीवर? लवकरच चालला गेला मोठी माईच्या लाईव्ह मधून. हम्म असं असते काय? तरी मी म्हटलंच त्या मायले पोट लय वाया गेलं म्हटलं, जर असं काही याचं चैतान जाग्यावर नाही. गर घर हिंडते निरा भर फिरते इकडे तिकडे. नमस्कार भाऊ, जय भीम. झाला का नाश्ता? नाश्ता झाला का नाही सांगा. अमोल दादा विचारू राहिलो. हो दादा झाला नाश्ता, तुमचा झाला का नाही सांगा लवकर. थांबा दोघं जण सांगा कडे हो, मला नाश्ता पाठवून देते. कणिक चुरताच नाही येऊ राहिली, कणिक चुरा चाललं. असे भाकरीचं पीठ उंडण जरी चुरत असली ना छोटा उंडा तरी त्रास लय त्रास होऊ राहिला. जय गजानन श्री स्वामी. हर हर महादेव, हर हर महादेव प्लीज. काय हर फॅमिली लाईव्ह क्लिअर दिसत नाही का माझा? चला पुढं कमेंट करत राहा सगळ्यांनी. प्रणीत, आय प्रणीत, प्रणीत, रोहन, परू कुठे गेला?
बाहेर गेला तो.
आंघोळ केली बाहेर गेलाय का? चला कमेंट करत राहा. हम्म?